जय भीम, नमो बुद्धाय. मी इंजिनियर प्रशांत इंगोले, वंचित बहुजन आघाडी नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यात भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल व नांदेड जिल्ह्यातील विविध आंबेडकरी पक्ष संघटनेच्या वतीने येत्या पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बोधगया महाविहार मुक्तीसाठी नांदेड जिल्ह्यात जो महामोर्चा होणार आहे, त्या महामोर्चामध्ये सर्व संविधानप्रेमींनी, बौद्ध उपासक उपासकांनी जास्तीत जास्त संख्येने सामील व्हावं. आपण मोर्चाला येते वेळेस आपली पंचरंगी दस्ती, झेंडा, पांढरं वस्त्र, शुभ वस्त्र परिधान करून या मोर्चासाठी संविधानप्रेमी लोकांनी यावं. कारण मस्जिदीमध्ये मौलवीच्या हातात तिथली पाठपूजा असते, शीख धर्माच्या गुरुद्वाऱ्यामध्ये शीख लोक पूजापाठ करतात, ख्रिश्चन लोकांच्या चर्चमध्ये ख्रिश्चन समुदायाचे लोक पा पाठपूजा करतात, तसं हिंदू म मंदिरामध्ये हिंदू लोक पाठपूजा करतात. तसंच बोधगया येथे बौद्ध लोकांच्या हातात तिथली पूजा अर्चा आणि तिथलं ॲडमिनिस्ट्रेशन देण्यासाठी हा मोर्चा काढण्यात येत आहे. हा मोर्चामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आपण देशाच्या राष्ट्रपतींना, देशाच्या पंतप्रधानांना आणि बिहारच्या मुख्यमंत्र्यांना आपण एक निवेदन देणार आहोत की त्या निवेदनामध्ये आपल्या या नांदेड जिल्ह्याच्या पूर्ण बौद्ध समाजाच्या संविधानप्रेमी लोकांच्या भावना आपण व्यक्त करणार आहोत की बुद्धगया हे आमच्या हक्काचं धर्मस्थान आहे आणि त्यावर आपण जे कब्जा केलेला आहे, जो संविधान लागू होण्याच्या आधी जो ॲक्ट आपण म्हणतो की बोधगया मंदिर एकोणीसशे एकोणपन्नास ॲक्ट हा ॲटोमॅटिक रद्द झालेला आहे ज्यावेळेस संविधान लागू झालं, तरी पण त्या ॲक्टचा आधार घेऊन जे बिहार सरकार आमच्या बौद्ध भिक्खूंवर, बौद्ध लोकांवर हा अन्याय, जाचक अन्याय करत आहे, या अन्यायाच्या विरोधामध्ये आज नांदेड जिल्ह्यातल्या तमाम आंबेडकरी समाज हा जागा झालेला आहे. तसेच श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये मोर्चा काढून मागच्या बारा मार्चलाच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या मुक्ती आं बोधगया मुक्ती आंदोलनासाठी पाठिंबा जाहीर केलेला आहे. तसेच श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर साहेब हे बोधगयाला लवकरच जाणार आहेत, कारण तिथंसुद्धा भिक्खू संघ मोठ्या प्रमाणात आंदोलन करता करत आहे. त्या आंदोलनाला कुठेतरी आपण पाठिंबा देण्यासाठी हा नांदेड जिल्ह्यामध्ये आपण हा मोर्चा काढत आहोत. या मोर्चाला आपण सर्वांनी जे जे संविधानावर प्रेम करतात, ज्यांना ज्यांना वाटतंय की बौद्ध महाविहार बोधगया हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, अशा सर्व जनतेला, सर्व भारतीयांना मी कळकळीची विनंती करतो की या मोर्चामध्ये आपण सामील व्हावं. हा मोर्चा पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कृषी मार्केट मैदान नवा मोंढा येथून हा मोर्चा निघणार आहे. दुपारी बारा वाजता तो मोर्चा I T I येथे महात्मा फुले पुतळ्याजवळ येणार आहे. इथून हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जाणार आहे आणि तेथून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे जाणार आहे. या मोर्चामध्ये आपण पूर्ण ताकदीनिशी सर्व समाजाने, सर्व संविधानप्रेमींनी या मोर्चामध्ये आपलं तन मन धनाने या मोर्चासाठी मदत करावी आणि हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी नांदेड जिल्ह्यातल्या तमाम बोधगया महाविहार प्रेमींना बुद्धगया त्यांच्या बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी आपण या मोर्चाला भरपूर संख्येने सहभागी होऊन हा मोर्चा यशस्वी करावा ही कळकळीची विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.